जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया 28 एप्रिल पुणे, पिंपरी आणि मुंबईतील आजचे कांदा मार्केट काय मार्केटमधले भाव निघाले आहे, सविस्तर जाणून घेऊ आपण आजच्या व्हिडिओमध्ये. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाजार समिती मुंबई, एकूण कांदा आवक 11,175 क्विंटल. कमीत कमी दर भेटला आहे 1200, सर्वसाधारण दर भेटला आहे 1450 आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 1700. असे होते मुंबईतील आजचे कांदा मार्केट. बाजार समिती पुणे पिंपरी, एकूण कांदा आवक 7 क्विंटल. कमीत कमी दर आहे 1000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला आहे 1250 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 1500 रुपये क्विंटल. असे होते आजचे पुण्यातील कांदा मार्केट. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. चला तर भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.